मित्रांनो, आपण सर्वजण आपल्या आयुष्यात कुठे ना कुठे संघर्ष करतच असतो. काही संघर्ष दिसतात जे बाहेर असतात, तर काही दिसत नाहीत जे फक्त आपल्या मनात चालले असतात. पण मंडळी, आपली हीच ती पिढी आहे जिथे आपण स्वतःचा संघर्ष झाकतो आणि इतरांचा झगमगाट उघड उघड पाहतो आणि न कळत त्या चकाकीच्या तुलनेत आपल्याला आपली स्वतःचीच किंमत कमी वाटायला लागते. दुसऱ्याच्या सोशल मीडियावरचा तो परफेक्ट फोटो, त्याचं हिरणं फिरणं, मजा करणं, हे सगळं खरंच इतकं सुंदर आहे का, की ते फक्त एका अशा क्षणाचा तुकडा आहे ज्यामागे अनेक अश्रू, तणाव आणि एकटेपणा लपलेला आहे? खरं सांगायचं तर कोणत्याही चमकदार चेहऱ्यामागे एक थकलेलं मन असतं आणि कुठल्याही लखलखाटामागे एकटेपणाचा काळोख. आपण आपल्या खाजगी दुःखाची तुलना दुसऱ्याच्या सार्वजनिक सुखाशी करतो आणि मग स्वतःला लहान, दुर्बल, गोंधळलेलं समजतो आणि माझंच आयुष्य असं का, असा प्रश्न पडतो. पण ही तुलना कधीच बरोबर नसते, कारण आपल्याला दुसऱ्याने दाखवलेल्या चित्राचा फक्त एक चमकदार तुकडा दिसत असतो. त्या स्टेटसला हजारो लाईक्स मिळाले असतील, पण पोस्ट करणाऱ्याचं मन रात्री उशिरा कुशीत डोकं घालून रडलेलं असू शकतं, हे कोणीच बघत नाही. त्या यशस्वी व्यक्तीच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास असतो, पण त्याच्या पाठीमागे नाकारल्या गेलेल्या अनेक संधींचा खच असतो. ती सुंदर नवरा बायकोची फोटो सुंदर वाटतात, पण त्यामागे अनेक वाद, समजूतदारपणा आणि तडजोडी असतात. आपण सर्वांनी हे लक्षात ठेवायला हवं की कोणाचंही जीवन संपूर्ण नाही. प्रत्येकाच्या आयुष्यात एक अदृश्य लढा चालूच राहतो. म्हणून स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करत बसू नका. आपलं दुःख तितकंच खरं आहे जितकं त्याचं यश. आपण प्रत्येक जण वेगवेगळ्या संघर्षामधून घडत असतो, शिकत असतो आणि हळूहळू स्वतःला समजून घेतोय. आणि कधीही विसरू नका की आपली कथा कितीही अश्रूंनी भिजली असली तरी ती खऱ्या अर्थाने सुंदर आहे, कारण ती खरी आहे, तुमची आहे आणि तुमच्या प्रत्येक संघर्षाचा साक्षीदार आहे. विचार आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.